नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
येत्या 7 मे रोजी जे एम म्हात्रे, प्रीतम म्हात्रे यांच्यासह शेकडो शेकाप नेते, कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करणार. महाविकास आघाडी आणि शेकापच्या काही नेत्यांनी विश्वासात न घेतल्याने भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला असल्याचे शेकापक्षाचे ज्येष्ठ नेते, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांनी जाहीर केले. मार्केट यार्ड पनवेल येथील त्यांच्या कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पनवेल महानगरपालिका विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, नगरसेविका प्रीती जॉर्ज आदी उपस्थित होते. विमानतळ रूपी गंगा येथे येत आहे. माजी खासदार लोकनेते श्री रामशेठ ठाकूर यांच्यासोबत झालेल्या चर्चेत बुधवार दिनांक 7 एप्रिल रोजी जनार्दन भगत साहेब यांची पुण्यतिथी सोहळा कार्यक्रम आहे. त्यावेळी शेका पक्षाचे नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, सरपंच तसेच उरण, पनवेल आणि खालापूरमधील शेका पक्षाचे शेकडो कार्यकर्ते भाजपामध्ये पक्षप्रवेश करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर प्रीतम म्हात्रे यांनी देखील जनतेच्या सेवेसाठी मी सदैव हजर राहीन ही ग्वाही दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत करतो. आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत काही 2-3 लोकांचा सुद्धा त्याच्यात आलं, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे 99% लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपीमध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होत गेला. आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का जाऊन चालत नसतो. त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपी मध्ये आपण जाऊया. जे एम म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोलला तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते, त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो. परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या 29 तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या. त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला 2 तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत केली. पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला, बीजेपी मध्ये या. तुम्ही सांगितलं रामशेठ मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी 1 वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्ष प्रवेश कुठं करायचा ती जागा रामशेठनी विचारलं मला, आपण हे कुठं घ्यायचा पक्ष प्रवेश? तर मी सांगितलं तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं 7 तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, माझे तसे गुरु म्हणजे भगत साहेब तात्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणाऱ्याचे आम्हाला जे गुण धडे गुणवले घडवले त्याच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठला नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो. तर ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून बीजेपीमध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपीमध्ये पक्षप्रवेश करण्यास तयार झालेला आहे. जय. आपण जर बघितलं तर पनवेल महानगरपालिकेचे बरेचसे नगरसेवक आहेत, आजी माजी बरेचसे सदस्य आहेत, जिल्हा परिषदचे काही सदस्य आहेत, पंचायत समितीचे आहेत, काही ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, सदस्य आहेत, अशी बरीचशी मंडळी आहे आणि विविध जुने नेते मंडळी सुद्धा माझ्यासोबत आहे, जे आयुष्यभर आमच्या सोबत राहिले अशी मंडळी सुद्धा सोबत आहे. मला मी सांगितलं का बाबा ज्या पद्धतीने इथं जे चाललेलं आहे, निर्णय क्षमता म्हणतो, ती निर्णय क्षमता नसल्यामुळं मला हा निर्णय घ्यावा लागला ना. जे आपल्या विरोधी काम करतात, आपल्या पक्षात राहून सुद्धा आमच्या विरोधी काम करतात, आघाडीमध्ये अशा पद्धतीची वागणूक जर मिळत असेल म्हणून आपण तो निर्णय घेतलाय.